माता की, बोलो भारत माता की. या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊ आणि आदरणीय रामभाऊ सातपुते यांचं आगमन होते.
बसा बसा, बरं झालं. म्हणजे मला सपोर्ट कसं आहे?
नगराध्यक्षाचे उमेदवार पूजाताई यांना विनंती की आपण पुढे येऊन स्थान बनवायचे. या ठिकाणी आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या शुभ हस्ते प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ होतोय.
ए कॅमेरा, अरे काय?
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सगळ्या उमेदवारांना आणि मी कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या नेत्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बसून घ्या. या ठिकाणी संजयजी घुसे साहेब यांना विनंती आहे की आपलं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करायचं आहे.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. आज अकलाई मातेच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली अकलूज नगरी मध्ये आज आपले पालकमंत्री व माजी आमदार यांच्या आता आगमन झालेलं आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही. मी एक अकलूजचा नागरिक आहे. या नागरिकांचे, प्रत्येक नागरिकाचं जे कर्तव्य आहे, जे आपली जो समाज आहे, अकलूज नगरीतील जे नागरिक आहेत त्यांच्याबद्दल जे चांगलं झालं पाहिजे,
कदम कदम कदम.
धंदा पाणी, अकलूजचा विकास झाला पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मागच्या वेळेला जेव्हा केंद्रीय मंत्री आले होते त्यावेळेलाही मी बोललो होतो की या अकलूज नगरीला काळीमा फासलेल्या या नगरीला ज्यांनी काळीमा फासलाय, अकलूज नगरी ही आजारी पडलेली आहे. अकलूज नगरी आजारी पडलेली आहे, याचा विकास झाला पाहिजे. जो अकलूज नगरीमधला धंदा पाणी ही सगळं कमी झालेलं आहे. जुना अकलूजचा जो आजारी पडलेला पुन्हा पूर्व स्थितीत येण्यासाठी, अकलूज पूर्ण स्थितीत येण्यासाठी, अकलूज नगरीचा विकास होण्यासाठी आता जो अकलूज नगरीमधील मंडई आपल्या इथं राहिलेली नाही, ST stand आपल्या इथं अकलूज नगरीमध्ये राहिलेलं नाही, पोलीस स्टेशन अकलूजमध्ये राहिलेलं नाही, ते पुन्हा अकलूजमध्ये आणून रस्ते, पाणी, आरोग्य याची व्यवस्था करून पुन्हा अकलूजला पूर्ण पूर्व स्थितीत आणण्यासाठी आपल्या इथे आता माजी ग्रामपंचायतचे सरपंच उपस्थित आहेत. त्यांच्या काळामध्ये जी ग्रामपंचायत होती ती आता राहिलेली नाही आहे. अकलूज नगरीचं सगळं स्थित्यंतर बिघडलेलं आहे. तर या ठिकाणी विकास होऊन पूर्व वैभव अकलूजला पूर्ण वैभव यायला पाहिजे, यासाठी आम्ही मदत करू. मी सर्व आमदारांना व पालकमंत्र्यांना विनंती केलेली आहे की आपल्याला पूर्व स्थितीत आणून आपल्याला बीजेपीला जर मत दिलं, नगराध्यक्ष आपल्या पूजा कोथमिरे यांना जर निवडून दिलं व बाकीच्या नगरसेवकासाठी जर आपण मतदान केलं तर आपल्याला पूर्व वैभव अकलूजला पूर्ण वैभव, पूर्व वैभव आपल्याला प्राप्त होईल, एवढी मी शाश्वती देऊन मी आपलं 2 मिनिटाचं भाषण संपवतो.
धन्यवाद सर. यानंतर मी हनुमानजी गोरे यांना विनंती करतो की आपण 2च मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. भाऊंना पुढे व्यस्त कार्यक्रम आहे, आपणाला कोणावरती टीका टिप्पणी करायची नाही. आपण गोरे साहेब 2च मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं.
मी वार्ड 5 मधील हनुमंत गोरे, जुना मी पहिल्यापासून यांचे कामं करत आलो, वजे उचलत आलो. यांनी कुणी आम्हाला काहीही सुद्धा सहकार्य केलेलं नाही. यांनी आमच्या वार्डाची घाण आमच्या घरामागं हागणदारी केली. आपण ग्रामपंचायत एक नंबर म्हणतो, परंतु ह्या पहिल्या सगळ्यांनी मोहिते पाटलांनी ग्रामपंचायत सगळी घाण केली. माझ्या घराच्या मागं संडास, ओपन संडास, हागणदारी, पाण्याच्या गटरी ही सगळं आमच्या घरापुढं केवळ ह्यांना विरोध म्हणून यांनी आमचं छळवणूक केलेली आहे.
लाईव्ह चालू आहे.
आम्ही ह्यांच्यासाठी 3 पिढ्या खांद्यावर घेतल्या, परंतु ह्यांनी कसल्याही अकलूजचं विकासाचं काम करण्याचं काम केलेलं नाही. ही मी हनुमंत गोरे स्पष्टपणाने सांगतो. त्यांना आव्हान आहे माझं, त्यांनी स्पष्ट करून दावावं माझ्या पुढे येऊन माझ्या वार्डात. आता जे माझे जे आहेत कार्यकर्ते माने, उभा राहा, अमोल माने हे माझ्या वार्डात मेंबर आहेत. मी ह्यांच्या पाठीशी सदैव राहणार आहे. आणि दुसरा माझा मित्र पोरगा कुठं आहे?
5-6 नंबर मधला देशमाने 4 मधून हाही माझ्यासाठी आहे. आम्ही ह्यांच्यासाठी पूर्ण काम वेळ देणार आहे. तरी सर्वांनी माझी एक विनंती आहे हात जोडून, कुणीही कुणाच्या दडपणाला भिवू नका, कोणीही काय करू शकत नाही. आम्हाला आत जायचं बाहेर जायचं आम्हाला सगळं माहीत आहे. एवढंच बोलतो, ज्यादा कारण खासदारांना मंत्र्यांना वेळ नाही. या आभार मानतो.
यानंतरची विनंती अमरसिंह.